Good morning guys, welcome back to our vlog, ज्याचं नाव आहे PriyankaPravinVlogs. Hope you guys are doing well.
तिला म्हणलं ते आपली चहा
आज आहे संडे. आईने केला आहे ब्रेकफास्ट, बॉइल्ड एग आणि
हे खा नाही.
ओट्स. बरेच दिवस झाले आपलं हेल्दी ब्रेकफास्ट मिस होत होतं.
तिला निवेद द्यायला आता पाच. आता हे बाद झालं नाही.
गरम आहे का? आज सुट्टी होती जिमला. चलो अभी ब्रेकफास्ट. तुझा काय ब्रेकफास्ट आहे प्रियंका?
माझा डिलिव्हरी पर्सनचा जो ब्रेकफास्ट असतो तोच आहे. माझा नेवर स्किप,
अळीवची खीर आणि हे पिठवणी डेली.
Daily same. आज 3 महिने किती दिवस झाले वर?
23 तारीख,
गाईचा खुराक आहे मला.
3 महिने आणि 7 दिवस.
हॅलो,
चला आता ब्रेकफास्ट करूया. गाईज, मंचाव व्हेज सूप बनवू आता.
असंच पाहिजे, खाऊन पिऊन मस्त.
आईसाठी आणि माझ्यासाठी बनवतो. 10 रुपयाचा पाऊच आहे. व्हेज प्रेफर नाही करत मी, I like non veg. चला मित्रांनो, आता सूप पिऊया, व्हेज मंचाव सूप. लंचमध्ये काय?
आलू कोफ्ता, आलू कोफ्ता वेगळा, कोफ्त्याला टाइम लागणार, कोफ्त्याला सगळं लागतं, व्हेज वगैरे सगळं लागतं.
हां, मला वाटलं कोफ्ता बनवतीये.
मुद्दाम आलूच म्हणजे तुमच्या डोक्यात कोफ्ता होता.
चला, आलू कोफ्ता समजून दम आलू खाऊ आता.
घे तुला रश्शी अजून पाहिजे.
हे टाकलं होतं लिक्विड, ते बाहेर यायला लागले सगळं.
ते लिक्विडचं होतं, परत पंचर नाही करणार.
फ्लॅटच झाला. उचलती उचलती. त्यांनी सगळं सिस्टम दिलेली आहे. येते येते खाली आली.
आजचा दिवस कांड व्हायचा आहे मला वाटतं.
काय झालं काढ?
हे काय आधी
तुम्ही नेगेटिव्ह का होत आहे? गोष्ट छोट आहे, होत असतं. पंक्चर झाले मग तुम्ही काय म्हणणार?
5
कांड झाला.
पंक्चर is easy, 5000 direct.
हा, if you want to take and car, we have to bear that maintenance.
आधी स्क्रॅच पडले होते माझ्याकडून, तसं वाईट वाटलं होतं मला. बघा मित्रांनो, टायरच फुटला डायरेक्ट, बघितलं असं.
Hello, होत असते गोष्टी,
चला उघडदा,
मोठ्या गोष्टी मोठा मेंटेनन्स. हे बॅक कॅमेरा
वाईट वाटतं यार. काय झालं है, स्टेपनी से, बट ये येलो है उसका नहीं है.
हाँ,
देखो एक बार आप.
गाड़ी इधर साइड में डाल दीजिए।
हाँ लगाते लगाते, ऊपर से नहीं बैठेगा ना?
यहाँ पे लगा दीजिए। ये नहीं बैठेगा, टायर ही नहीं बैठेगा।
क्यों?
ये सर ना, ये 85 65 15 85 60 70 15 है।
हाँ
हाँ, और ये 95 60 R 16 है।
हाँ, तो नहीं बैठेगा. टायर है क्या आपके पास ऐसा फिर नया?
नया तो नहीं है, ये रिपेयर हो जाएगा।
ब्लॉग है, हो जाएगा.
हाँ, बट आगे का।
चला मित्रांनो, आता चाललोय दुसऱ्या टायरच्या दुकानात, कारण इथं बघितलं होतं तर तो म्हटला की बाबा टायरला पॅच मारून एक ट्यूब टाकून देतो, पण आपला टायर आहे 16 इंच, त्याच्याकडे ट्यूब होती 15ची, म्हटलं 15ची बसती आहे. मला काही तो कॉन्फिडन्स येईना आणि टायरचं पण त्याच्याकडे नाही आहे. तर आपल्याकडे दोन गोष्टी आहेत आता, टायरची प्राईस चेक करू आणि तो जसं बोलला की ट्यूब टाकून मागचा पुढे पुढचा मागे थोडं रिप्लेस करून चालू शकतं, तेवढं बघू आता जरा. उठायचं विमान घरी, टायर नाही
नाही, आताच झोपवले तुम्ही आले.
आखी गाडी उचलतोय तो. 2च मिनिटाचं काम आहे प्रियंका. ते बघ, ही दोरी असती, ती दोरी याच्यात घालायची आणि उचलून बांधायचा टायर.
अच्छा, असं आहे का?
स्टेपनी हे तर मॅन्युअल आहे, हे ऑटोमॅटिक आहे.
आता पॅक झालं ना?
हो. ह्याचं काही हे बघा मित्रांनो, एक नवीन आयटम मांस वड्या. तर आमच्या आत्या, हां काढायचं ना फोटो काढायचा. अन्नपूर्णा शुद्ध शाकाहारी, सरदवाडी, तालुका शिरूर इथून आल्यात मासवड्या.
आमच्या आत्याच्या म्हणा.
आमच्या आत्याचं हॉटेल आहे, मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. आज संडे स्पेशल आहे.
झालं, बस का?
मी आणि आरो इथं काय खातोय? लॉलीपॉप. खारट लागते पण थोडं थोडं. एक फुल आणली,
खोला आता, खोला आता.
एक कात्री दे का?
हे कायला देतात?
ते रायता असतो
दोन दोन.
फुल सोबत दोन येत असेल बहुतेक.
काकडी.
चला मित्रांनो, डिनरमध्ये आहे मटन भाकरी. आज फुल नॉनव्हेज. आरो सोबत चिकन लॉलीपॉप, चिकन बिर्याणी खाल्ली.
तिकडे ना.
आता आहे मटन, मस्त आईने बनवले. आणि त्यांच्यासाठी आहे व्हेज. काय व्हेज?
मासवडी.
हा मासवडी मग अशी आत्याने दिली ना, दाखवली
मेन वाचायला दाखवते.
मस्त मस्त मासवड्या.
दाखवली. चलो अभी डिनर करते हैं.
जेव, पोटभर खा.
अरे ये इकडे जेवायला,
लागलं काढून घे भाकर थोडी.
इथे ये जेवायला. आरोची फेवरेट बिर्याणी.
अरे इथं ये ना.
आता तू काय करतो जेवायला?